ब्लॉगची स्टार्टिंग तुझ्यापासून. ए, सुदर्शन, ब्लॉगची स्टार्टिंग तुझ्यापासून.
मिस्टर.
ना, तर त्याच्यामुळे सांगता येत नसतं. मग सांगता येत नाही तर आई.
ए, ब्लॉगची सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आता आम्ही चाललोय जरा बाहेरच्या ट्रिपला. ए, ट्रिपला चाललोय, ट्रिपला. ए प्रेम, कुठं चाललोय आपण?
चाललो भैया आपण फिरायला आता.
कुठं चाललोय फिरायला? चाल. हा, सुटलंय वाटतं ना. हा, घे पालखी घेते, उचल. बरं अरे, पकडला की नाही? फिनिश, उंदीर फिनिश. टाक याच्यात, चल. ही पालखी घेतलेली मस्त. आता पालखी घेऊन फिरू आपण. हे कसं घुसलंय? अरे असं आहे ते आईला. प्रेम माऊले लेजंड आहे. ए नाही नाही नाही, इथं होले रे, इथं घ्या अजून मागं हे खेळांच्या इथं. हा, अरे प्रेम द्या. हा चला जाऊ द्या, आपणच धरायचं त्यात तुला बसवत. ही तयारी चालू आहे पालखीची. आम्ही जाणार आहोत पुण्यामध्ये FC रोडच्या साईडला.
इकडे रे सगळे
म्हणजे आज कार्यक्रम आहे ठेवलेला, दिसेलच तुम्हाला पुढे. मी सगळे नाही सांगणार आहे ते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा रयत शिक्षण संस्थेचा 1 2 3 4.
विजय असो, विजय असो. चला दिंडीवाले, चला लाईन शेर. ए लहान पोरांना नीट चला, नीट चला, व्यवस्थित आहे. चला चला व्यवस्थित चला. काढला ब्लॉग मध्ये, ब्लॉग माझा ब्लॉग असणार आहे, सगळ्यांनी सबस्क्राईब करा. Mr Therodkar. ए व्यवस्थित चला रे. गप्प आहे. नीट पकड, नीट पकड, ए नीट पकड कोमल.
फॉलो करायला.
चला व्यवस्थित चला, पद्धतशीर एक एक जण. ए, कुमार. चला चला पद्धतशीर. पकड की कोमल. अरे हे शेवटपर्यंत तुम्ही पकडून ठेवायचा दोघांनी, सरांनी सांगितलंय. ए, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज के. ए, व्यवस्थित व्यवस्थित. लाईनशी थांबा, लाईन मध्ये थांबा, लाईन मध्ये थांबा. चला लाईन मध्ये. ए पद्धतशीर. ए घ्या. हा
चला मुलं,
चला रे घ्या. चला सावलीत, सावलीत थांबून घ्या. चला काय करते?
जेवण करायला चला व्यवस्थित.
इथे यायचंय.
लाईन करा रे, लाईन करा, लाईन करा. 67 का? मस्तपैकी लंच घेतलंय आम्ही आणि भावानी पण घेतलं. तू दोन कसं, तुला दोन कसं काय?
अहो आमच्याकडे सगळं
आता सगळे कार्यकर्ते आम्ही तिथे बसलेत आमचं. ओके ना? हा इथं बसलेत काही कार्यकर्ते, सगळे कार्यकर्ते इथे बसलेत का? हा सगळी गँग इथं बसलेले आहे. वेडे का नाही काढतोय काढतोय. ए इकडे बघा, व्हिडिओ चालू आहे बरं का. जेव्हा जेव्हा कार्यकर्त्यांना
आजच्या या दिंडी सोहळ्याचे प्रमुख पाहुण्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
माता की, भारत माता की, भारत माता की. डॉक्टर गजानन एकबोटे सर आणि उपस्थित सर्व मान्यवर, आपला वेळ कमी आहे त्यामुळे मी सर्व उपस्थितांची माफी मागते आणि पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करते. आजच्या या ग्रंथ दिंडीसाठी मॉडर्न कॉलेजच्या मैदानाची आपण सर निवड केली आणि आम्हाला हा बहुमान मिळाला. मार्गदर्शनाखाली हा पुणे पुस्तक महोत्सवाचा तिसरा पर्व आपण सादर करत आहोत आणि या वास्तूचे या
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
मध्येच दुंडी मॅडम, हो मध्येच घुसू कुठे तरी.
अय थांब, अय नंबर वर आहे.
अहो मग शेवट नंबर आहे आपला.
नंबर दिला ना तुम्हाला, कुठला शेवट पाहिला जाऊ.
दिलाय नाही. ए थांबा, लाईन थांबा. चला रे मंडळी. अरे घालून घ्या रे, घालून घ्या. अरे आपली वेगळ्या साईडलाच लोक आहेत. जय जय.
चला गँग गँग गँग, चला चला. ए, दोन मुली चला लवकर. हा वैष्णव इंटरव्ह्यू. हा काय म्हणणं तुमचं मॅडम?
आमच्यासाठी आम्ही खूप चाललोय, सो आमचे पाय दुखतात ते.
ही आमची दिंडी आहे, बघू शकता मित्रांनो. या प्रकारे आमचे सगळे कार्यकर्ते आहेत. ही अख्खी लाईन आमची आहे. हे आमचे संतोष सर आहे आणि आम्ही पुढे जात आहोत. मित्रांनो <clears throat> ह्या साईडला बघू शकता, ही आपली कॉलेजची दिंडी आहे. हे आपले कार्यकर्ते आहेत कॉलेजचे, एकदम नटून थटून. हे आपली मस्त पोस्टर कॉलेजचा.
हाय.
हा हा, हे आपले सगळे एकदम चालले सजून बिजून. वरती पुस्तकात पुस्तक आहेत, असं वाटतंय आम्ही पुस्तकाच्या स्वर्गात आले. बघू शकता मित्रांनो, आम्ही आलोय फर्ग्युसन कॉलेजला. असं एकदम डेकोरेशन वगैरे केलंय. इथे सर्व कॉलेजचे विद्यार्थी आले, 100+ कॉलेज. चला चला पुढे, चला पुढे. बाबा एवढं वर्ष तुम्ही झालं, 57 वर्ष झाले पुस्तकं वाचताय, वाचताय म्हणजे चांगली गोष्ट आहे का नाही?
वाटतो. हां. नाही, मला जे वाटलं म्हणजे सोनिया गांधीच्या भाषेत अंतर्मनाला जे वाटलं ते 4-5 वर्षापूर्वीपासून मी का नाही 8,000ची वाटायला लागलो.
पण आताच्या युवक पिढीने पुस्तकं वाचले पाहिजे का नाही?
वाचतात ना, वाचत नाही असं कोण म्हणताय?
अहो पण बाबा यस
निगेटिव्ह बोलायचं नाही. तुम्ही लोक जे निगेटिव्ह वाचल्याशिवाय एवढी करोडोची विक्री होते का?
नाही, पण बाबा आता तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहे, तुम्हाला एक्सपिरियन्स आहे. पण माझा आताचा मी युवक पिढी आहे, आताची युवक पिढी भरकली म्हणजे त्यांना काही सुचत नाही, नुसतं मोबाईलमध्ये गुंतलेले आहेत.
हां. नाही, हे तुमचं चुकीचं बोलणं आहे.
आणि हे मला
सगळे तसे नाहीत, 5-10% असतील, मग त्यांना आपण हे करून घ्यायचं.
हा हा हा. तर मित्रांनो मस्तपैकी आपले सगळे विद्यार्थी इथं बसले आहेत. हे बघू शकता आपले भारताचे प्राईम मिनिस्टर त्यांच्या म्हणजे त्यांच्या नावाने हा कार्यक्रम ठेवलेला आहे, पुस्तक महोत्सव. ही चांगली गोष्ट आहे. आणि स्टेज वगैरे इकडे हे VIP rooms, इकडनं त्यांची एंट्री होईल. आपण प्रयत्न करू की तुम्हाला इथनं आम्ही त्यांचे कॅप्चर मस्तपैकी. इथं भरपूर 100+ कॉलेज आलेत. हे माकड तोंडे हे नुसतं माझी मजा घेतात. हे पोरींसोबत फिरावं लागतंय, आता काय सांगायचं बाबा.
फिरावं लागतं.
ए कुठं जायचं आपल्याला? जायचं ए कुठं जायचं मुलींना?
अरे फिरायला जायचंय.
इथं असं वाटतंय स्वर्गात आल्यासारखं वाटतंय मला, कारण की एवढं पुस्तकच पुस्तक आहे तिथं.
पुस्तकांच्या दुनियेत रे.
त्या आता आपल्या कॉलेजच्या मॅडम स्त्री संघटना घेत आहे पुस्तक फ्री मधल्या, तिथं हाय. आता बघू घेत आहे आपले 3 कार्यकर्ते, नाव नोंदणी चालू आहे. कुठलं पुस्तक आहे? नाही नाही तुम्हीच घ्या, तुम्ही वाचलं म्हणजे मी वाचलं.
घे. मला ऐकायला नाही एवढा कमी enthusiasm. Pune विद्येचे माहेर घर आहे. Guys, enthusiasm.